बरोबर. काल जी वेळापूर या ठिकाणी मोहिते पाटील कुटुंबातील उमेदवाराला माळशिरस तालुक्यातील विरोधी गटांनी पाठिंबा दिला, त्या पाठिंबा दिल्यानंतर माळशिरस तालुक्यामध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. परंतु हजारो लोकांनी आम्हाला फोन करून सांगितलं की गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षापासून आम्ही कधीही मोहिते पाटील कुटुंबियाचा उमरा चढला नाही. अशा लोकांना आम्हाला विचारात न विश्वासात न घेता ही अनैसर्गिक युती केली, आम्हाला कदापि ती मान्य नाही. त्यामुळं लोकांचा प्रचंड विरोध ह्या गोष्टीला झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही जरी युती झाली असली आणि माढा मतदारसंघात जरी वाटत असेल तुम्हाला हे माळशिरस तालुक्यातील दोन गटांनी एकत्र आले, परंतु तशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी मुळातच खालच्या लेवलचं नाही. ज्या लोकांना माहिती आहे साखर कारखाने असेल, सूतगिरणी असेल, बँका असतील, अनेक प्रकारची अडवणूक केली, त्याच लोकांचा विचार न करता ही राजकारणाची तडजोड म्हणून ही युती झालेली आहे. त्यामुळे कुठल्याही लोकांना ही युती मान्यच झालेली नाही. त्यामुळे आज जनमनाचा कौल जाणून घेण्यासाठी आपण थोडीशी या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे.